नमस्कार सर्वांना, मी Rohini Daund माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर खूप दिवसांनी व्लॉग येत आहे आणि आम्ही गेलो होतो छत्रपती संभाजीनगरला. का ते तुम्हाला माहीतच आहे. तर त्या आम्ही लग्नासाठी गेलो होतो, माझ्या चुलत बहिणीचे लग्न होते आणि हे माझ्या काकू आहेत परळीच्या. तर आम्ही सर्वजण मस्त बसलो होतो हळदी वगैरे एन्जॉय करत. तर हळदी वगैरे झाली, आम्ही पण त्यांना हळदी वगैरे लावली, नवरदेव नवरींना जे आहे ते. तर दुसऱ्या दिवशी लग्न होतं सहा तारखेला, म्हणून आम्ही सर्वजण फिरण्यासाठी गेलो होतो. म्हणलं तेवढंच लेण्या वगैरे पाहण्यात येतील आणि पाहायला भेटतील, कधी पाहिले नाही त्यामुळे. इथं आम्ही येऊन पोहोचलो होतो शिवाजी महाराज चौकमध्ये. तर खूप मोठा आहे तिथं शिवाजी महाराजांचा जे पुतळा वगैरे आहे ते. आणि मस्त आम्ही सगळेजण गेलो होतो, त्यामुळे आमचं जे फिरणं किंवा जे एन्जॉय आहे तर ते खूप जास्त प्रमाणामध्ये झालं. तर हे बघू शकता इथे काय आहे, तर हे जे आर्मीचं तिथलचं जे पूर्ण एरिया आहे ना, तर ते इथं आहे. आर्मीचा एरिया खूप मोठा आहे तो एरिया, जवळपास शंभर एकर, म्हणजे खूप मोठा आहे. माहीत नाही किती याचं आहे ते, पण मोठा आहे तरी पण. आणि खूप एन्जॉय केला. हे बघू शकता इथे वरती म्हणजे लेण्या वगैरे होत्या, इकडंच होत्या. डोंगर वगैरे खूप छान होता. हिरवळ असेल तर खूप छान वाटतं अजून पण. पण आता काय झालं की थोडं उन्हाळा वगैरे चालू झालं, त्यामुळे जास्त ऊन पडलं होतं, मग ते असं झालेलं आहे. तर इथं आम्ही गेलो होतो कुठे, ज्योतिर्लिंग जे आहे आपलं, बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे हे. तर इथे गेलो होतो घृष्णेश्वरला. तिथं पण आम्ही मस्त दर्शन वगैरे घेतले सर्वांनी आणि खूप एन्जॉय केला इथे पण आम्ही. तर जे मंदिर आहे ते असं खूप छान आहे. तर इथं लाईन आम्ही सर्वांचं म्हणजे लाईन हे टेक ओव्हरटेक करण्यासाठी आम्ही पळायलो होतो आणि सर्वजण सोबत असतील ना तर खूप छान वाटतं. तर इथे अशी प्रथा आहे म्हणे की जे म्हणजे मेन्स असतात, म्हणजे जे <clears throat> mail आहेत, माणसं आहेत, तर त्यांच्यासाठी अशी एक प्रथा आहे की त्यांनी शर्ट वगैरे जे आहे आपले बनियान शर्ट आणि ते काढून मध्ये प्रवेश करायचा आहे. तर त्यांच्यासाठी अशी प्रथा आहे, ते काम आहे मला तर माहीत नाही आहे. पण जे आमच्यासोबत सगळेजण होते, जीजू ते भैया, त्यांनी नंतर पप्पा, हे सगळ्यांनी शर्ट काढले होते आणि तसंच त्यांनी दर्शन वगैरे घेतले. तिकडून नंतर आम्ही आलो होतो वेरूळच्या लेण्या पाहायला. लेण्या एवढ्या सुंदर आहेत, तिथं आम्ही खूप एन्जॉय केला. तिथं फॉरेनर्स वगैरे खूप सारे असे होते, तर तिथं पण आम्ही सर्वांनी एन्जॉय केला. तिथलचं पण एवढं निसर्गरम्य वातावरण होतं की येण्याचं काही मनच होत नव्हतं. आणि एका दगडापासून एवढी मोठी लेणी त्यांनी तयार केलेली, म्हणजे बघा कोण असा एवढा महान व्यक्ती असेल की त्यांनी एवढी छान अशी लेणी तयार केलेली आहेत. हत्ती वगैरे सगळेच गोष्टी. नंतर मध्ये एक खूप मोठी अशी पिंड पण आहे, दाखवते मी पुढे तुम्हाला. बघू शकता ही किती छान अशी लेणी आहे. एवढं म्हणजे कोरीव काम त्यांनी एवढं सुंदर केलेलं आहे ना, खूप छान. आपल्याला तर असं म्हणजे करताही येणार नाही, म्हणजे कधीच असं एवढं त्यांनी छान केलेलं. आम्ही तर असं पाहून दंग हो होऊन गेलो होतो. पण कसं खरं आहे ना, तर कसं आहे, कारण अगोदरचे जे लोक होते ते खरंच म्हणजे त्यांच्या ह्याच्यामध्ये टॅलेंट तर होताच. बघू शकता हे हत्ती किती सुंदर असे त्यांनी कोरीव काम केलेलं होतं.
आम्हाला खूप आवडलं. त्याच्यामध्ये असा व्हिडिओ वगैरे बनवून घेतला आम्ही. ह्यांनी पण खूप मस्त असं पाहिले होते ते. आणि मी सगळ्यांचा इथे व्हिडिओ पण घेतला. आणि जे इकडचे कमान वगैरे छोटीशी केलेली, म्हणजे ते बाँड्रीसारखं, कारण तिकडं कोणी जाऊ नये किंवा तिथं काही नुकसान वगैरे होऊ नये म्हणून. तर हे बघू शकता इथे बाहेर पण एवढे मोठे हत्ती वगैरे त्यांनी तिथं तयार केलेले होते. आणि असं वाटत होतं की आम्ही एखाद्या गुफेमध्ये वगैरे आलेले आहेत काही की, पण खूप छान तिथलचं वातावरण आहे. आणि हे बघा इथे एक पिंड आहे, इथं पण आम्ही दर्शन वगैरे घेतलं, कारण जिथे आपल्याला देव दिसतो तिथं आपण हात जोडतोच, हे तर करेक्टच आहे सगळ्यांचं, जे आपले मराठी माणसं वगैरे आहेत त्यांचं. तर असं नाही आहे की फक्त आपल्या भारतातलेच लोक किंवा जे बाहेर देशातले वगैरे लोक आहेत तर त्यांनी पण तिथं आले होते. खूप छान त्यांनी पण फोटो वगैरे करत होते, फोटोशूट करत होते. आणि ज्या जपानवाले, चा चीनवाले किंवा जे बाकीच्या देश देशातले वगैरे दुसरे लोक आहेत ते पण आले होते. मला हे तर खूप एवढं आवडलं, खूप जास्त हे आवडलं मला. आणि ते त्या लोकांसोबत आम्ही फोटो वगैरे काढलेले, तुम्हाला वरती स्क्रीनवर दिसेलच नंतर, त्यांच्यासोबत पण आम्ही फोटो वगैरे काढले. इथून काय होतं तर वरून वरून पाणी येलं होतं, खूप छान. आणि इथलचं पण जे छान होतं, म्हणजे क्लिनिंग पण तशीच होती, पण छान त्यांनी छान अशी क्लिनिंग पण ठेवली होती. नंतर आम्ही येऊन पोहोचलो होतो कुठे, तर जे प्राणी संग्रहालय तिथं आहे तिथे. तर आम्ही अगोदरच हट्ट करत होतो की आम्हाला प्राणी संग्रहालय बघायचं, हे बघायचं, ते बघायचं. मग तिथं आलो होतो. ओवीनं पण तिथं छान असं एन्जॉय केला, सगळ्यांनी छान असा एन्जॉय केला सगळीकडेच. प्राणी संग्रहालयामध्ये आम्ही सर्व प्राणी वगैरे पाहण्यासाठी म्हटलं, कधी पाहिलेले नाही आहे, तर त्यामुळे पप्पांना पण म्हटलं की आपण पाहूयात. तर तिथे गेलो होतो. तर इथून आम्ही तिकीट वगैरे काढण्यासाठी गेलो. तर अगोदर जे बाहेरचं मध्ये एंट्री करायचं तिकीट आहे ते वीस रुपये होतं आणि तिथून नंतर पन्नास का साठ रुपये एका पर्सनला तिकीट होतं. तर तिथं आम्ही थोडंसं खाण्यासाठी पण घेतलं होतं. खात खात मस्त निघालो होतो आम्ही, जे श खारे शेंगदाणे वगैरे असतात ते बघू शकता. मग इथं गार्डन वगैरे जे आहे तर ते पण छान आहे. क्लिनिंग पण तशीच आहे, घाण असं काहीच नाही आहे गार्डनमध्ये वगैरे, बॉटल्स वगैरे असं काहीच नाही, म्हणजे खराब जे असतं ना ते कचरा ते पण नाही आहे. बघू शकता इथं सगळे यांचे असे पुतळे वगैरे तयार केलेले, जसं की धोनी वगैरे यांचे पण खूप छान असं तयार केलेलं. तिथं ट्रिप पण आलेली होती वाटतं छोट्या लेकरांची, तर इथे हे छोटे लेकरं पण दिसायले होते. आणि बघू शकता हे इथे काय आहे तर ते हरिण वगैरे असतात ना ते पण होते, सर्व प्रकारचे सर्व प्राणी होते. नंतर हे बघू शकता इथं हरिण वगैरे. तर त्यांचा सगळ्यांचा पण मी व्हिडिओ करून घेतला, कारण म्हटलं ह्या ज्या मेमरी आहे तर त्या राहतील आपल्याकडे. म्हणजे फोटो काय आहे, फोटो तर एखाद्यास आपले डिलीट होऊ शकतात, म्हणजे यूट्यूबचे वगैरे व्हिडिओ आहेत आपल्या आय डीवर टाकलेले ते डिलीट नाही होऊ शकत आपण केल्याशिवाय. त्यामुळे म्हटलं हे व्हिडिओमध्ये करून घ्यावं. नंतर कोल्हा पाहिला आम्ही, तर कोल्हा तर सेम टू सेम कुत्र्यासारखा दिसतो, तुम्हाला माहीतच आहे. हे बघा कसं पळत आहे कोल्हा पण. तर छान असं आम्ही सर्व पाहिलं. नंतर जे आपलं शहामृग आहे ते पण पाहिलं आम्ही. शहामृग तर खूप दिवस झाला आता म्हणजे पाहिलंच नाही आपण, त्याची जी प्रजाती आहे ती पण कमी झालेली आहे. इथं हे अस्वल खूप उड्या मारायला होतं आणि मध्ये होते इथं सगळे साप, नाग जे वगैरे मोठे मोठे. तर इथं मगर पण होती, तुम्ही बघू शकता मगर वगैरे.
कासव, मगर, नंतर परत आम्ही नाग वगैरे सगळे पाहिले. साप वेगवेगळे होते, वेगवेगळे. बघा तुम्ही बघू शकता इथं अजगर पोत्याच्या खाली जाऊन बसले, दिसत पण नव्हतं. इथं तर पूर्ण काचामध्ये दिसायला होतं आणि हे तर बघा किती मोठं अजगर आहे. तर अशा प्रकारचे आम्ही सगळे प्राणी वगैरे सगळं पाहिलं. आणि हे बघा इथं साप वगैरे आहे, ते माठामध्ये वगैरे ते जाऊन बसलेले मटक्यामध्ये. इथं वाघ होता, वाघाला पण आम्ही पाहिले. इथं एक वाघ बसलेला होता, एक झोपलेला होता आणि एक फिरायलेला होता, तर ते पण पाहिलं आम्ही. आणि तो जे व्हाईट टायगर आहे ते पण होता इथे. तर असं अशा प्रकारे आम्ही खूप एन्जॉय वगैरे केलेलं तिथे. तर जे इथं कोल्ह्याचे वगैरे खूप चार पाच होते वाटतं कोल्हे तिथं, तर त्यांचे सगळ्यांचे मी व्हिडिओ वगैरे काढून घेतले. तर कसे माहिती का, प्राणी आजकाल खूप कमी झालेले आहेत, कारण मान मानव जे आहे त्यांची स्वतःची वस्ती बनवण्यासाठी जे जंगल आहेत किंवा ज्या बाकीच्या गोष्टी येतात त्या तोडून वगैरे असं नुकसान करत आहेत. त्यामुळे प्राण्यांची पण जे संख्या आहे ते कमी होत आहे वरचीवर वरचीवर. त्यामुळे आपण काय करायला पाहिजे, आपलं जे निसर्ग आहे, निसर्गाचं जे सौंदर्य आहे ना, ते आपण कमी नाही करायला पाहिजे. आपण उलट त्याच्यामध्ये जे भरून येण्यासाठी आपण गोष्टी करायला पाहिजे चांगल्या चांगल्या. असो, इथं पाहिलं आम्ही काळवीट वगैरे वेगवेगळे प्राणी होते आम्ही पाहिलं. फक्त तिथं अगोदर होते ते हत्ती वगैरे होते म्हणे अगोदर, माझे पप्पा गेले होते तेव्हा खूप दिवस झाले, त्यावेळेस हत्ती वगैरे पण होते म्हणे, पण आत्ता काय हत्ती वगैरे नाही आहे तिथे. तर काय असं माहीत नाही कशामुळे नसेल, तर एखाद्या वेळेस ते डेथ पण झाली असेल, खूप दिवस झाले ना ते, त्यामुळे. तर आम्ही खूप छान पाहिले. इथं तुम्ही बघू शकता स्टुडंट वगैरे ते आम्ही अगो मी पण अगोदर पण व्हिडिओ त्यांचा केला होता. तर जे अस्वल होते ते उंच उंच उड्या मारायले होते, तर ते पण मी त्यांचा व्हिडिओ वगैरे करून घेतलेला. कसं आहे माहिती आहे, घरच्यांसोबत गेलं ना तर एन्जॉय करता येतो, असे एकटं एकटं गेलं तर एन्जॉय नाही करता येत. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण गेलो होतो लग्नासाठी पण, तेवढंच आम्ही लग्नासाठी पण म्हटलं लग्न लग्नही होईल आणि बघणंही होईल, कारण दिवसभर तिथं काही नव्हतं काम लग्नामध्ये पण, त्यामुळे इकडं आलो होतो. नंतर मग लग्नाला पोहोचलो आणि छान असा मेकअप केला. नंतर लग्न झालं की अंबेजोगाईला आले सो आणि नंतर लातूरला आले. लातूरला येऊन जे साफसफाई आहे, कपडे वगैरे खूप जास्त पडले होते ते सगळे धुवून घेतले, घराची क्लिनिंग केली आणि झालं, सर्व काम वगैरे करायला चालू झाले. तर आजच्यासाठी एवढंच. तो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. घरच्यांसोबत फिरायला जायला पाहिजे की एकटं जायला पाहिजे हे पण मला सांगा. कपडे खूप होते. तर एव आजच्यासाठी एवढंच. बाय, पुन्हा भेटूयात.